रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार नारायण राणे यांना मतदान करण्यासाठी पैसे वाटप करण्यात आल्याची लेखी तक्रार शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ आमदार नाईक यांनी समोर आणला असून या व्हिडिओच्या आधारे संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पाहुयात काय म्हटलंय आमदार वैभव नाईक यांनी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खुलेआम भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे यांना मत द्या म्हणून खुलेआम पैसे वाटप करण्यात आलं. या संदर्भात आम्ही व्हिडिओ आणि आमचा पत्र आणि आमची तक्रार या निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेली आहे. खरं तर पैसे वाटणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावेत. त्याचबरोबर ज्यांच्यासाठी पैसे वाटप झाले त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या संदर्भात आम्ही लेखी तक्रार जिल्हा निवडणूक अधिकारी, या मतदारसंघातील निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे.